नमस्कार. शेवटी भूमीने त्या नर्सला शोधून काढलेलंच असतं. ती नर्स तिच्या पार्टनरला म्हणत असते, काही झालं तरीसुद्धा आपल्याला जर का जास्त पैसे मिळणार असतील तर आपल्याला रागिणी पटवर्धन हिचं नाव सांगावंच लागेल. एकदा जर का आपण रागिणी पटवर्धन हिचं नाव सांगितलं की आपल्याकडे खूप सारे पैसे असतील. तर इकडे भूमी गायकवाड सरांना म्हणत असते, गायकवाड सर, एकदा त्या नर्सने बाळाच्या किडनॅपिंगचं सत्य सर्वांना सांगितलं की खरा चेहरा सगळ्यांसमोर येणार. सावज तर अलगद जाळ्यात सापडलेलंच आहे, आता तर आपल्याला फक्त घाव घालायचा आहे. रागिणी गाडीच्या पाठीमागे उभं राहून हे सर्व ऐकत असते. हे भूमीला ऑलरेडी माहिती असतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रागिणी त्या नर्सला फोन करते आणि तिला म्हणते, हे बघ, काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, तू इथे यायचं नाहीस म्हणजे नाहीस. तेव्हा लगेच ती नर्स बोलते, असं का रागिणी पटवर्धन, जर का मी तिथे यायला नकोच असेल तर तू मला पैशाची ऑफर दे, तू मला पैसे आणून दे. तेव्हा लगेच रागिणी बोलते, कसले पैसे? तुला तर जे पैसे द्यायचे होते ते मी दिलेत आणि आता परत पैसे? एक गोष्ट लक्षात ठेव, सारखे सारखे पैसे मी कुठून आणू? तेव्हा लगेच भूमी बोलते, पुरे झालं, आता तर मला काही करून लवकरात लवकर माझ्या बाळाच्या किडनॅपिंगचं सत्य शोधून काढायचंच आहे. पण ती नर्स समजा त्या रागिणी पटवर्धनच्या बोलण्याला फसली तर? त्यावेळेला गायकवाड सर म्हणतात, भूमी मॅडम, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुमच्या सोबत आहे, तुम्हाला अजिबात काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, गायकवाड सर, तुम्ही माझ्या सोबत आहात म्हणून तर मी कोणत्याही संकटाला सामोरं जाऊ शकते. पण कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्हाला माहिती आहे ना गायकवाड सर, रागिणी पटवर्धन कसंही काहीही करू शकते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रागिणीच्या नाकावर टिचून ती नर्स महाजनांच्या घरात आलेली असते. महाजनांच्या घरात आल्यानंतर भूमी त्या नर्सला बघून बोलते, तू, अगं तूच आहेस ना माझ्या बाळाला किडनॅप करणारी? तेव्हा लगेच ती नर्स बोलते, सॉरी मॅडम, खरंच मला माफ करा, माझं चुकलं, पण मॅडम मी तरी काय करू? खरं सांगायचं तर मॅडम तुम्ही मला समजून घेतलं तर बरं होईल. मॅडम प्लीज मला शेवटची एक संधी द्या. खरं सांगायचं तर हे सर्व करायला मला तुमच्याच घरातल्या माणसाने सांगितलं होतं. तेव्हा रागिणीला खूपच घाम फुटतो. रागिणी खूपच घाबरलेली असते, तिच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते, पण त्यावेळेला मात्र तिला शांतच राहणं भाग असतं. आता काय करावं तेच तिला कळत नसतं.
ती खूपच घाबरलेली असते. रागिणी पटवर्धन मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला कोणासंबंधीही काही बोलायचं नाही. काही झालं तरीसुद्धा मला एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मात्र ती नर्स मोठ्याने बोलते, भूमी मॅडम, मला दुसरं तिसरं कोणी नसून रागिणी पटवर्धन यांनी तुमच्या बाळाला किडनॅप करायला सांगितलं होतं. तेव्हा आकाश रागिणीकडे बघतच बसतो. आकाशचा स्वतःच्या मनावरचा ताबा सुटलेला असतो. आकाश खूपच घाबरलेला असतो. आकाश मोठ्याने बोलतो, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. आत्या, अगं तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलो होतो, पण तू काय केलंस आत्या? तू तर माझाच विश्वासघात केलास. आत्या, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू असं का वागलीस? खरं सांगायचं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती आत्या, पण तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. खरं सांगायचं तर आत्या, तू माझा विश्वासघात केलास. तेव्हा लगेच रागिणी बोलते, नाही रे, सत्य तुला माहिती आहे ना सत्य काय आहे ते. आकाश, अरे मी तुझ्या बाळाला कसं काय लांब करेन? आकाश प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव ना. खरं सांगायचं तर मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय. आकाश प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवलास तर मला बरं वाटेल. तेव्हा लगेच आकाश बोलतो, विश्वास आणि तुझ्यावरती? नाही ग, मी तुझ्यावरती विश्वास ठेवूच शकत नाही. तेव्हा मात्र भूमीच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि भूमी मोठ्याने ओरडते, रागिणी पटवर्धन, मी तुला सांगितलं होतं तुझे दिवस भरलेत. मी जोपर्यंत शांत आहे जोपर्यंत मला काही गोष्टी कळत नाहीत, पण आता मात्र मला सगळ्याच गोष्टी समजल्यात रागिणी पटवर्धन, आणि काही झालं तरीसुद्धा मी आता तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच घाबरते. त्यावेळेला भूमी रागिणीच्या जवळ जाते आणि रागिणीच्या मुसक्या आवळत गायकवाड सरांना म्हणते, गायकवाड सर, या बाईला किडनॅप करा, कारण गायकवाड सर या बाईची काय लायकी आहे तुम्हाला तर माहितीच आहे. गायकवाड सर प्लीज या बाईला किडनॅप करा. त्यावेळेला लगेच गायकवाड सर म्हणतात, भूमी मॅडम किडनॅप कशी करायची, हिला तर जेलमध्येच टाकतो ना.
त्यावेळेला लगेच भूमी बोलते, नाही, हिला तर किडनॅप करूनच ठेवूया ना, म्हणजे ती माझ्या बाळाशी कशी केले हे तिच्या लक्षात राहील, हिचे असे हलाल करूया की बस. तेव्हा लगेच रागिणी भूमीचे पाय धरते आणि भूमीची माफी मागते आणि भूमीला म्हणते, भूमी सॉरी, खरंच भूमी सॉरी, मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा भूमी बोलते, काय तुला माफ करू? नाही, तुला माफ करण्याचा तर प्रश्नच येत नाही रागिणी पटवर्धन, तुझ्यासारख्या बाईला तर धडा शिकवलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहणारच नाही. त्यावेळेला मात्र रागिणी खूपच घाबरते आणि रागिणी बोलते, म्हणजे तू माझं ऐकणार नाही आहेस तर? तेव्हा भूमी बोलते, ऐकणार? ऐकायचा प्रश्नच काय येतो रागिणी पटवर्धन, तुझ्यासारख्या बाईला तर धडा शिकवूनच सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होऊ शकतात आणि मला तर आता तुझ्याशी काही एक बोलायचं नाही, मुळात तुझ्याशी मला संबंधच ठेवायचा नाही आहे, आत्ताच्या आत्ता तू चालती पड. तेव्हा लगेच रागिणी बोलते, भूमी मी काहीच केलेलं नाही, अगे या नर्सवरती तू विश्वास ठेवतेस? तेव्हा लगेच ती नर्स बोलते, मॅडम माझ्यावरती विश्वास ठेवा, हवं तर हॉस्पिटलमधला CCTV footage check करा, तुम्हाला स्पष्टपणे दिसेल की या बाईनेच मला बाळ किडनॅप करायला सांगितलं होतं, बाळाची अदलाबदल या बाईनेच केली होती आणि खरं सांगायचं तर त्या बाळाला घेऊन ही बाईच गेली होती. पण आता कितीही काही झालं तरी ही कबूल करणार नाही, कारण हिचा स्वभावच तो आहे आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मी या बाईला मात्र धडा शिकवणारच. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडचिड करते आणि रागिणी मोठ्याने बोलते, पुरे, आता काही झालं तरी आता विषय समाप्त. तेव्हा भूमी बोलते, विषय समाप्त नाही तर विषयाला आत्ता सुरुवात झाली. रागिणी पटवर्धन, आता तर तुझे दिवस भरले. तेव्हा मात्र रागिणी हादरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणी लवकरात लवकर स्वतःला सिद्ध करेल की पुन्हा एकदा भूमी तिला चांगलाच धडा शिकवेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.